आला बाई मागल्या दारान, चोरी केली नंदाच्या पोरान. आला बाई मागल्या दारान, चोरी केली नंदाच्या पोरान. चोरी केली नंदाच्या पोरान, चोरी केली नंदाच्या पोरान. आला बाई मागल्या दारान, चोरी केली नंदाच्या पोरान. आला बाई मागल्या दारान, चोरी केली नंदाच्या पोरान. माझ्या मी घरात घालीत होते वेणी, माझ्या मी घरात घालीत होते वेणी. येणी वळडी जोरान आणि चोरी केली नंदाच्या पोरान. येणी वळडी जोरान आणि चोरी केली नंदाच्या पोरान. चोरी केली नंदाच्या पोरान, चोरी केली नंदाच्या पोरान. आला बाई मागल्या दारान, चोरी केली नंदाच्या पोरान. आला बाई मागल्या दारान, चोरी केली नंदाच्या पोरान. माझ्या मी घरात काढीत होते पाणी, माझ्या मी घरात काढीत होते पाणी. आणि दोर वळडा जोरान आणि चोरी केली नंदाच्या पोरान. दोर वळडा जोरान, चोरी केली नंदाच्या पोरान. आणि चोरी केली नंदाच्या पोरान. आला बाई मागल्या दारान, चोरी केली नंदाच्या पोरान. आला बाई मागल्या दारान, चोरी केली नंदाच्या पोरान. ऐका एक जनार्दनी राधा, ऐका एक जनार्दनी राधा. अन पौवा वाजवला जोरान, पौवा वाजवला जोरान. चोरी केली नंदाच्या पोरान, चोरी केली नंदाच्या पोरान. आला बाई मागल्या दारान, चोरी केली नंदाच्या पोरान. आला बाई मागल्या दारान, चोरी केली नंदाच्या पोरान. चोरी केली नंदाच्या पोरान, चोरी केली नंदाच्या पोरान. आला बाई मागल्या दारान, चोरी केली नंदाच्या पोरान. आला बाई मागल्या दारान आणि चोरी केली नंदाच्या पोरान.